आपल्या तेव्हा एक कॉन्फिडंटली गोष्ट झाली की अंकिता ॲज युजल आली आमच्यासोबत आणि बोलते की अंकिताला उशीर झाला, बरोबर? तर ती म्हणते की मला एवढा वेळ झाला मेकअप करायला. तर आता प्राजक्ता किती वेळ लावणार आहे मेकअप करायला?
नाही नाही, मी बोलली मलाच एवढा टाइम झाला तर प्राजक्ता किती टाइम?
आणि ही फोनवरती लास्टला पण काहीतरी बोलली, मी ऐकलं नाही, तुम्ही लोक हसले.
काय नाही तेच बोलली ते,
तिचं नाव आहे ना, म्हणतो हे काम काही नाही आहे, कुछ मेरा नाम नाही येत.
सही बात आहे.
<laughs> बोलतो पतीचं नाव.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम मटकर तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सध्या आपण एरियामध्ये आहेत आपल्या आणि माझ्यासोबत आला आहे माझा मित्र, हा बघा मिहीर.
हॅलो.
मिहीर आला इथे. आणि विषय असा आहे की मिहीर मुलुंडवरून आला इकडं चेंबूरला भेटण्यासाठी मला. आणि आमच्यासोबत अजून एक दोन फ्रेंड आहेत आमच्या, ज्या स्कूलमधल्या आहेत आमच्या. तर ते येते आता. अंकिता आणि प्राजक्ता भेटायला येणार आहेत. प्राजक्ताला आम्ही फोन लावतोय पण प्राजक्ता काय फोन उचलत नाही आहे. आणि अंकिता आता पोचेल थोड्या वेळातच. अंकिता 6:45 पासून तयारी करते, आता वाजलेत 7:15 वाजलेत आणि ती इथं जवळच राहते. आणि 7:15 वाजलेच तरी पण ती इथून इथं जवळच्या जवळ येऊ शकत नाही आहे. त्यामुळे ती मेकअप किती वेळ करते ते तुम्ही बघाच. आता आल्यावर तिला विचारूया मेकअप करायला किती वेळ गेला तर. आली का? तर अंकिता किती किती वेळ लागला मेकअपला, खरं सांग.
हा तर काय
6:45ला तुला फोन केला, 6:45ला फोन केला तुला, आता वाजले 7:15. एवढा वेळ काय करत होते?
काम करत होती, मला काम असतं
म्हणजे मेकअप झाल्यावर काम करत होते का?
मेकअप करायच्या आधी.
अरे बापरे, हे भारी आहे.
व्हिडिओ बनवतो.
सो गाईज फायनली अंकिता आलेला आहे आणि आता सिग्नल तुटतोय तर लवकर जाऊया आपण.
हळूहळू हळू बोल ना साले त्याच्या मागे.
<laughs>
राजू इथे, ए प्राजक्ता कुठे?
राजेश असं काय माहिती.
तर गाईज जाताना आमची शाळा लागलेली आहे आणि इथे आतमध्ये शाळेच्या आतमध्ये प्रोग्राम म्हणजे श्री रामलल्लाची प्रतिष्ठापनेच्या दिवशी आमच्या शाळेमध्ये पण इथं त्यांनी एक प्रोग्राम असं केलेला आहे छोटासा. तर हे बघा, बाहेरूनच दाखवतो कारण आतमध्ये तिकडे कराटेचं ट्रेनिंग वगैरे चालू आहे. हे बघा.
तर गाईज आमच्या शाळेच्या इथं चौकामध्ये बघा इकडे रॅली निघाली आहे आणि समोरच LED TV लावले बघा मोठे, तिकडे सगळं लाईव्ह दाखवतात अयोध्येचा, त्यामुळे सगळे लोक इकडे उभे राहून बघतायत. हे बघा.
डेंजर आहे बाबा ही.
काय काय म्हणते?
किती वाजेपर्यंत येणार आहे?
मी स्कूलच्या इथे बोल.
8 वाजेपर्यंत येते.
वा, आम्ही घरी जाऊन येऊ का म्हणा.
चालेल चालेल. झोपेत आहे.
अजून झोपेत आहे?
तर गाईस, आम्ही आमच्या शाळेच्या कॉर्नरच्या इथं थांबलो आम्ही आणि प्राजक्ताची वाट बघतोय.
चल.
तर अंकिताने फोन केला प्राजक्ताला की लवकर ये म्हणून.
ते मला बोलते 7 वाजेपर्यंत येते. बोलले 7 वाजून गेले.
तर आता वाजले 7:15, 7:15 वाजून गेलेत, 7:30, 7:30 वाजायला आलेत, तरी पण प्राजक्ता अजून आलेली नाही आहे.
आपल्या या क्लासमध्ये
सो गाईज, हे बघा, अंकिताने प्राजक्ताला फोन केलेला, 7:17ला फोन केला हा बघा, आणि आता वाजलेत 7:27 आणि ते इथं जवळपासच राहते स्टेशनच्या, जिथे आम्ही इथे आता उभे आहेत ना तिकडून जवळपासच राहते ती,
पुढे चालत जाऊ,
तरी पण ते अजून पोचू शकली नाही आहे.
पण ते आलो आलो मध्ये.
आणि अंकिता म्हणते की तिला मेकअपला एवढा वेळ लागला, तर प्राजक्ता अजून किती वेळ लावणार आहे मेकअपला?
मी मेकअप नाही केलाय.
मग काय केलं, पावडर लावली फक्त.
पावडर अजून नाही काढ.
पावडरचं नाव पण सांग ना, फॉन्ट बिट कुठला, त्याची पण ॲडव्हर्टाइजमेंट करून टाक ना.
सो गाईज, आपण आता जरा प्राजक्ताला फोन करून बघूयात काय म्हणते ती. हॅलो प्राजक्ता ना, उठलीस का? काय करते? ओके, किती वेळ लागेल आता? Okay, very good. किती किती मिनटं लागणार आहेत? किती वेळ लागणार आहे तुला? काय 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 नाही, फटाके चालत नाही इकडे, त्यामुळे आवाज नाही येत. 20-25 मिनटं.
राहुल तो डायरेक्ट आहे.
बरं, सकाळ नाही ना होणार येईपर्यंत? <laughs> आम्ही आता मीर म्हणतोय आपण ती येईपर्यंत गार्डनला पोचूया, तोपर्यंत येईल असं म्हणतोय. मग जाऊ का पुढं आम्ही? हां ये, लवकरात लवकर ये, मिहीरला पण जायचं परत. हां ठीक आहे.
हा बोल, काय बोलला काय?
सो गाईज, आम्ही आता गार्डनमध्ये पोचलो आहे. इकडे एका बाकावरती आम्ही बसून घेतलं आहे इकडे, आणि इकडे मिरची काय इकडे चालत चालत बघा, त्यांनी त्याचे शूज काढलेत आणि अंकिताचे चप्पल ट्राय केलेत, कसे दिसतात ते, त्याला पण तसे घ्यायचेत.
अरे एक नंबर आहेस.
सो गाईज, फायनली प्राजक्ता आलेले आहे आणि आता वाजलेत बघा किती,
याचा ब्लॉग चालू काय? अरे इथे
ए 8 वाजता येणार रे.
8 8 8 झालेत, 8:08 झालेत.
अरे इथे गर्दी किती आहे,
आणि
नाही
यायला जागा
हा हा ते असू दे,
7 वाजलेत.
नव्हती
7:15ला अंकित प्राजक्ता येणार होते इथं.
तेव्हा झोपेत होते मी, तरी मी आवरलंय त्या फटाफट.
हां ओके, फायनली प्राजक्ताने कबूल केलं की तिला उशीर झालेला आहे. बरं, तुझं इथून घर किती लांब आहे सांग जरा, इथून घर किती लांब आहे?
तरी अर्धा तास आहे.
आई बापरे.
अरे मी कसं आहे
मस्त, तू बोल.
ह्याचा फोन ह्याच्यासोबत लास्ट बोलले.
कोणी पण करू दे, कॉल कॉल असतो ते, जाऊ दे नंतर मी तुम्हाला.
7:47, त्याच्या अगोदर 7:25.
बघ बघ, 47 आणि 11ला मी आली, पण किती लवकर आली म्हणजे.
वाव.
सो गाईज, इकडे आर्ग्युमेंट चालू आहे की प्राजक्ता किती वाजता आले, किती वाजता उठले, तसं आर्ग्युमेंट चालू आहे.
वाव, 8:15 होऊन झाले.
प्राजक्ता म्हणते की मी 7:30ला उठली आणि अंकिता म्हणते की तिने 7:15ला फोन केलेला.
चला आले ना, जाऊन दे.
तिच्याकडं एव्हिडन्स पण आहे. आणि आता मिहीर पण तेच सांगतोय.
अरे यायशी मतलब आली ना.
हां, फिर <laughs>
<laughs> तो हाँ, ये तो देखा ही नहीं मैंने. बरोबर देखा ही नहीं, किसका आपका.
माझं तिच्या जागी मी असतो तर शिव्या घातल्या असत्या अगोदर.
<laughs> अरे आणि वोटर आयडी तर तुझं जिचं आहे तिचं नाव आहे ना, पण पतीचं नाव असू नसू जाऊ दे ना, तिचं नाव आहे ना. मग तो ये काम का ही नहीं है कुछ, मेरा नाम नहीं येत.
सही बात है.
<laughs> बोलतो पतीचं नाव चल मी म्हणून तो माझ्या बाजूला आला, मी क्लिअर दिसावी म्हणून.
येस. अरे बापरे.
<laughs>
हो बापरे बाप.
सो गाईज, फायनल आम्ही भेटलोय.
फक्त मी नाही आली पाहिजे ना, मार
किती भारी दिसतंय.
सगळे दिसत आहेत बस, त्या गेटपर्यंत सगळे दिसत आहेत. ओके, हां, येस.
तो दिसू दे, बट मी क्लिअर आली पाहिजे.
सो गाईज, आम्ही फायनली भेटलो आहे आजच्या दिवशी, कारण प्लॅनिंग खूप आधी चालू होतं.
इकडे बसते का? हा, नेक्स्ट टाइमला भेटणार नाही.
दोन तीन महिने आमचा प्लॅनिंग चालू होता आणि आम्ही आज भेटलो आहे. काल भेटणार होतो पण काल काही कारणांमुळे नाही भेटता आला.
मीरमुळे झालं. मीर मीर
अंकितामुळे झाला. अंकिता
काल क्लिअरली अंकिता आणि प्राजक्तामुळे नाही भेटता आला. हां, प्राजक्ता हळदी कुंकूला गेलेली, प्राजक्ता हळदी कुंकूला गेलेली.
प्राजक्ता नाही शुभम. <laughs>
आणि अंकिता कुठे गेले?
हां, आणि मी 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 थांबलेलो सगळ्यांची वाट बघत, मी
कुंकू हळदीला
मी मीर नाही आला म्हणून मी आली नाही काल.
थांबलेलो.
या
हो का?
हा, कारण मला कळलं मीर नाही आली.
काल
हो का? तुला साक्षात्कार झालेला मी येणार नाही म्हणून.
<laughs>
हां, तेच ना, मी मला बोलला मी येणार नाही
हिला कोणी मेसेज टाकला की मी नाही? आई शपथ.
नाही, मला तो बोलला मीर येणार नाही, त्याची गाडीचं काहीतरी काम आहे.
म्हणून.
बोलली ठीक आहे, मग मी पण नाही आली.
हो का?
रे बाप.
मग काल संध्याकाळी भेटलीस तेव्हा तू का नाही सांगितलं मी येणार नाही म्हणून? तेव्हा मला बोलते हा येणार आहे, येणार आहे, येणार आहे.
नाही, मला घरी काम होतं, घरी मला बाहेर घासायचं.
आणि मॅडम सांगते निघायच्या टायमिंगला सांगते मला, अरे काम आहे अचानक, आणि एवढं सिरियसनेसमध्ये ना.
घर नाही, मॅटर झालाय.
मग मी बोललो ठीक आहे, नको येऊ.
आणि मी पण तुला फोन केला तर येणार बोलली ती मला.
हा, येणारच होती, बट घरी मम्मी पप्पा, आज माझी बहीण पण चाललेली बाहेर.
मला नव्हतं.
काय स्वाती चौधरी काय
बरं बरं प्राजक्ता ऐक ना, मगाशी आम्ही उभे होतो ना तिकडे कॉर्नरला शाळेच्या आपल्या, तेव्हा एक कॉन्फिडेंटली गोष्ट झाली की अंकिता ॲज युजल आली आमच्यासोबत आणि बोलते की अंकिताला उशीर झाला, बरोबर?
स्वाती भेटलेली मला.
तर ती म्हणते की मला एवढा वेळ झाला मेकअप करायला. तर आता प्राजक्ता किती वेळ लावणार आहे मेकअप करायला?
नाही नाही, मी बोलली मलाच एवढा टाइम झाला तर प्राजक्ता किती टाइम झाला?
<laughs> अरे ही फोनवरती लास्टला पण काहीतरी बोलली, मी ऐकलं नाही, तुम्ही लोक हसले.
का नाही, तेच बोलली, तेच बोलली, हां हेच बोलली,
अच्छा हेच बोलली का?
हा,
हां.
<laughs> ए मी
<laughs> तर अंकिताला कॉन्फिडन्स होता की तुला उशीर होणार मेकअप करायला.
तिला टायमिंग दिला होता 7 वाजता, आली 7:15ला.
नाही, मी बोलली मी पण मेकअपच नाही केलंय.
मेकअपच नाही केला काय खरंच.
काय केलंय?
काय करायचं करायचं, नॅचरलीच बेटर,
तेच म्हणतोय. नाही नाही,
हा बघ.
नॅचरल बेटर असतो.
मेकअप तुम्ही एवढा उशीर लावा, काय केलं मेकअप हेच विचारते तुम्हाला.
घरात काम असतात.
अरे नाही, मी खरं सांगू, मी उठले, मला उठायला 5 मिनिटं लागले, मग मी चाय बनवला, सगळे झोपलो होतो आम्ही घरातले.
अरे पाणी का मी पण बोलतो.
ओके
<laughs> चाय बनवता बनवता मावशी आली, माझ्यासोबत बोलत, त्यांचा लहान बाबू, मग ते खेळत खेळत तरी मी लवकर नाही, मी निघाली होती, इथं हे गर्दीमुळे उशीर झाला, बाकी माझी काय
ओके,
काही नाही, झोपेत होती मी कॉल
चूक नाही.
मी याला म्हणते 7 वाजता येते ना, म्हणतो अरे 7 वाजून गेले, 8 वाजायला.
मी पण कॉल केला तेव्हा झोपलेलं.
मी बघते कडे, अय्यो 7 वाजून गेले. काल जागी होती या टायमाला मी.
दाखवलं प्रूफ आहे.
तर गाईज इकडं फोटो सेशन चालू आहे, हे बघा. येस येस, वन काय 2 सेकंड घे ना.
हे एक मीरा दोघांचं काढ.
आता अजून काय फरमाईश आहे तुमची?
दोघी इडली कसं भारी काढला.
कॅमेरामॅन प्राजक्तासोबत Shubham Matkar, कोकण माझा श्वास.
अहो छान आला.
हे लवकर कॅमेऱ्याची बॅटरी उतरते.
शिवम, तू पण ये आमच्यासोबत.
येस येस येस, आलोच.
दे दे पकडते मी.
शेट
शेट.
कुठे तुझा हात दिसतो? हो
आहे 11% चार्जिंग आहे.
मीरा आमचा.
संपेल लगेच,
ओनली 10 बॅटरी रिमेनिंग.
लवकर.
शेट.
तर मंडळी मित्रमैत्रिणींसोबत मस्त एक गप्पा गोष्टी झालेल्या आहेत आमच्या आणि आता आमची घरी जायची वेळ झालेली आहे. तर आता सगळे घरी चालले आहेत. आणि मेन म्हणजे ह्यांची ओळख मी करून दिली नाही, कारण ह्याच्या आधी पण ह्या दोघीजणी माझ्या बड्डेच्या ब्लॉगमध्ये होत्या आणि मिहीर पण एका गणपतीच्या ब्लॉगमध्ये होता, जी गणपतीची आम्ही शॉपिंग करायला गेलो होतो तिकडे मिहीर होता त्या ब्लॉगमध्ये. सो असे हे तिघंजण पण आपल्या ब्लॉगमध्ये होते ह्याच्या आधी. आणि आता आम्ही घरी चाललो आहे, कारण मी व्हॉइस ओव्हर केला या व्हिडिओला, कारण पाठीमागे रॅली चालू आहे आणि ते रॅलीचं जो सॉन्ग वगैरे चालू आहे डॉल्बीवरती, सो त्याच्यामुळे कॉपीराईट लागतो, त्यामुळे मी व्हॉइस ओव्हर केला आहे.
तर गाईज मी डायरेक्ट नेक्स्ट डेला ब्लॉग चालू करतो आहे, कारण काल कॅमेऱ्याची बॅटरी डाऊन झाली त्यामुळे शूट नाही करता आला आणि आता दुसऱ्या दिवशी ब्लॉग चालू करतो आहे. तर मंडळी कालचा हा ब्लॉग असंच आम्ही भेटण्यासाठी एकत्र येतो आम्ही काहीतरी खूप महिन्यांनी विचार करून करून, तर तुम्ही त्याच्यासाठी ब्लॉग बनवला होता आणि आले भेटायला आपले मित्रमैत्रिणी, खास करून मिहीर आला होता लांबून. तर काल मंडळी कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा.